कोल्हापूरचा शाही दसरा. Vijayadashami च्या शुभमुहूर्तावर कोल्हापुरातील ऐतिहासिक शाही दसरा आणि सीमोल्लंघन सोहळा उत्साहात आणि परंपरेनुसार संपन्न झाला. दसरा चौक येथे आयोजित केलेल्या या सोहळ्यात खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या हस्ते शमीपूजन आणि सीमोल्लंघनाची परंपरा पार पडली. यावेळी संभाजीराजे छत्रपती, मालोजीराजे छत्रपती, युवराज शहाजीराजे, यशराजराजे हे मान्यवर आणि कोल्हापुरातील नागरिक उपस्थित होते.